सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार. सोलापूरकरांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. कर्णिकनगर, पद्मनगर, मार्कंडेनगर, स्वातंत्र्य सैनिक नगर तसेच मोराची पेठेतील चाळींमधील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला बी वन बी टू जमिनींचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल थेट फोनवरून संवाद साधत सोलापूरकरांना मोठा दिलासा दिला. देवेंद्र दादा कोठे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या भागातील बी टू जमिनी रहिवाशांच्या नावे फ्री होल्ड म्हणजेच मालकी हक्काने देण्याचे आश्वासन महसूल मंत्र्यांनी दिले आहे. या निर्णयामुळे हजारो नागरिकांचा अनेक वर्षांपासूनचा प्रश्न सुटण्याची शक्यता असून सोलापूरच्या विकासाला मोठी चालना मिळणार आहे. जनतेच्या हक्कासाठी सातत्याने लढणाऱ्या नेतृत्वाचा हा महत्त्वपूर्ण विजय मानला जात आहे.
बोला.
हा साहेब, देवेंद्र कोठे बोलतोय.
हा, बोला देवेंद्र.
हा, सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग नऊ मध्ये आमची सभा चालू आहे. पालकमंत्री महोदय आहेत. एकता नगर, पद्मानगर आणि कर्णिक नगर अशा तीन चार सोसायटींचा साहेब बी टूचा विषय आहे. सरकारी सोसायटी आहेत, अनेक वर्ष राहत आहेत, तीस पस्तीस वर्ष झालं विषय मार्गी लागत नाहीये. तुम्ही लक्ष घातलं तर हा विषय मार्गी लागेल सर.
कुठल्या कुठला नगर आहे?
एकता नगर, कर्णिक नगर सोसायटी आहे. रिटायर्ड लोक आहेत सगळे, जवळपास एकोणीसशे दोन आहेत सर, इकडचे ह्या प्रभागातले दोन नगर आहेत करून.
दोन नगर आहे का तीन नगर आहे? एकता नगर आणि कर्णिक नगर. दुसऱ्या प्रभागातलं किती आहे?
हो. हा
दुसऱ्या प्रभागातलं काही नगर आहे का?
हा, तिकडच्या कामगारांच्या चाळीतल्या आहेत त्या तेरा चाळी आहेत आणि स्वातंत्र्य सैनिक नगर म्हणून इथं.
ठीक आहे,
हा
द्या माईक मध्ये द्या.
हो साहेब, आहे, माईक चालू आहे, स्पीकर चालू आहे साहेब.
या ठिकाणी उपस्थित आपले पालकमंत्री जयकुमार गोरेजी, आपले आमदार देवेंद्र कोठेजी, या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी, खरं तर माननीय देवेंद्र कोठेजींनी विधिमंडळामध्ये दोन तीनदा हा विषय मांडला आणि कर्णिक नगर, एकता नगर आणि दुसऱ्याही प्रभागातल्या जमिनी ज्या बी टू मध्ये आहेत त्या बी टू मधल्या जमिनी फ्री होल्ड करून आपल्या तिथे राहणाऱ्या जनतेच्या नावाने, नागरिकाच्या नावाने करून देणे हा विषय सरकारकडे आहे. मी राज्याचा महसूल मंत्री म्हणून आपल्याला वचन देतो की मी मंत्रिमंडळासमोर जाऊन या सर्व जमिनी तिथल्या नागरिकाच्या नावाने करून देण्याची योजना तयार करीन आणि आपल्या सर्व जमिनी फ्री होल्ड करून आपल्या नावाने करून देण्याची योजना मी तातडीने करतो आहे. आपण सर्वांना मी आश्वस्त करतो की देवेंद्र कोठेजी यांच्या पुढाकाराने या जमिनी आपल्या नावाने होतील, फ्री होल्ड होतील. तिकडे दुसरे ज्या कामगारच्या चाळी आहेत त्याही फ्री होल्ड होतील. जसं आम्ही वर्ध्यामध्ये रामनगर केलं, परवा राजुरा केलं, त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये सुद्धा या संपूर्ण जमिनी आपल्या नावाने करून देण्याची कारवाई राज्याचा महसूल मंत्री म्हणून मी करेन, एवढंच आश्वस्त मी आपल्याला करतो. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार आपल्या सर्वांना न्याय देईल आणि आपल्या जमिनीचा प्रश्न सोडवून देण्याची जबाबदारी ही माझी आहे. आपण सर्वांनी कमळ चिन्हाला मतदान करून सर्वांना विजयी करावं अशी विनंती मी आपल्याला करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.